नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा की जेणेकरून आपण जुनी वाहनं खरेदी करतो त्यात आपलं नुकसान होऊ नये. प्रत्येकाला वाटतं आपलं वाहन असावं, मग कोण जुनं घेतं आहे, कोण नवीन घेतं आहे, पण जुन्या वाहनासाठी स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेला आहे आणि पंधरा मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झाली की rickshaw, taxi, bus, S T महामंडळाच्या बस, जी एस टीच्या बस, म्हणजे हे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं, म्हणजे तुमचा ट्रक असेल तरी, टेम्पो असेल तरी, ही सर्व वाहनं कायमस्वरूपी मोडीत जाणार आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही म्हणशीला आता कुठं काय होतं आहे, शासनानं कायदे केलेले आहेत, कायदे आहेत, त्याची अंमलबजावणी आता चालू झालेली आहे. त्याच्यामुळं सर्व वाहन मालकांनी जुनं वाहन खरेदी करताना लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही जुनं वाहन तेरा वर्षाचं, चौदा वर्षाचं घेशील आणि दोन वर्षानं पुन्हा ते भंगारात जाईल आणि मग तुमचं माती मोल ते वाहन होईल, हे मात्र लक्षात ठेवा. आणि जर काय खाजगी गाड्या असतील, समजा टू व्हीलर असेल किंवा काय प्रायव्हेट गाड्या आहेत, त्या गाड्यांना तुम्हाला पंधरा वर्षाच्या नंतर रिटेस्ट करावी लागेल पुन्हा फक्त पाच वर्षासाठी. म्हणजे तुमची खाजगी वाहनं खाली वीसच वर्ष चालतील, पण सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनं, मग ती शाळेची बस असून द्या, ओला कोलाची गाडी असून द्या, ह्या ओला कोलाची गाडी तर आठ वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरीच तुम्हाला ते पर्यटक परवान्यातून निघून जाते. स्कूल बस ही तुमची पंधरा वर्ष पूर्ण झाली की त्याचा परवानाच कॅन्सल होतो स्कूल बसचा, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि रिक्षा टॅक्सीवाल्याने सुद्धा विचार करा, आता दुसऱ्याची भाड्याची परमिट घेऊ नका, कारण बँका पतपेढ्या ह्या तुम्हालाच लुटत असतात. तुम्हाला आर टी ओला परमिट मिळतात, जाऊन आर टी ओवरनं जाऊन परमिट काढा आणि नवीन गाडी घ्या, तुमचं बघता बघता कर्ज बी फिटून जाईल, हे मात्र कोणी विसरू नका. रिक्षा टॅक्सीवाल्याने आपापली मीटरच्या टेस्ट करून घ्या. हवालदारांनी तपासणी चालू केलेली आहे, आर टी ओवाले बी तपासणी चालू करतात आणि मीटर टेस्टिंगच्या वेळेला बी तुमच्यामुळे तो लपडा होतोय. तुमचं गुरु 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 तिथं मीटर पासिंगच्या ठिकाणी तीनशे रुपये घेतात, कशाला तुम्ही देतायसा त्यांना? शंभर नंबरला फोन करा आणि पोलिसांना तिथं बोलवून घ्या की तुमचा ते पैसे तिथं वाचतील, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर जुनी वाहनं घेताना प्रत्येकानं जुनं वाहन खरेदी करताना काळजी घ्या आणि आपलं वाहन कधी मोडीत जातंय, आपण जर जुनं वाहन घेत असेल आणि जर ते स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार आहे तर तुम्हाला त्याचा काय फायदा आहे, उलटं तुमच्यावर कर्जच होणार. वाहन विकणारे हे लबाड असतात, ते बोंबाबोंब करून सांगतात आणि ते वाहनं तुमच्या गळ्यात मारतात. तर त्याला सांगायचं, बाबा हे चौदा वर्ष झालेत, पंधरा वर्ष, चौदा वर्ष झालेत, पंधरा वर्ष झालेत, तेरा वर्ष झालेत, मला नको आहे रे बाबा गाडी तुझी, भंगार भंगारच होणार आहे, मला काय करायचं आहे, तुझी गाडी तुझ्यापाशी ठेव, तूच चालव, मी बघेन काय करायचं ते. हे मात्र प्रत्येकाने लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करत राहा. तुम्ही मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा.
जेणेकरून तुम्हाला त्यातनं माहिती मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट बी करत राहा. धन्यवाद.